शहरात येत्या अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता श्रॉफ हायस्कूलच्या प्रांगणात विराट हिंदू धर्म जागृती सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला शक्ती हनुमान मंदिर परिवाराने पाठिंबा दर्शवला असून दिनांक पंधरा मे रोजी शहरातील लाल बहादूर नगरात शक्ती हनुमान मंदिरावर बैठक घेण्यात आली. या बैठकीत तमाम हिंदू बांधवांना सभेसाठी उपस्थितीचं आवाहन करण्यात आले. या धर्मजागृती सभेसाठी राष्ट्रीय स्तरावरील प्रखर वक्ते कालीपुत्र कालीचरण महाराज प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सभेच्या माध्यमातून हिंदू समुदायाचे प्रभावी संघटन साधण्याचा मानस हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केला आहे. शक्ती हनुमान मंदिर येथे झालेल्या बैठकीमध्ये शक्ती हनुमान मंदिर परिवाराने समितीचे अध्यक्ष आणि वाघोदा येथील माजी पोलीस पाटील सुरेश बारकू भोई, भागवत कथाकार रवींद्र पाठक, नाथवास्तू ज्योतिष विवेक कुलकर्णी, प्राध्यापक ज्ञानेश्वर गवळे आणि परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन समितीचे अध्यक्ष सुरेश भोई यांनी केले होते.
मी पंडित श्री रवींद्र पाठक गुरुजी, अध्यक्ष गोगीता गोपी वृक्ष सेवा समिती, आणि या ठिकाणी मला आमंत्रित केलेलं आहे आमचे परमादरणीय श्री सुरेशभाई भोई यांनी. हे लाल बहादूर शास्त्री नगरामध्ये शक्ती हनुमान मंदिर या ठिकाणी अनेक प्रकारचे आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांचे देव देश धर्माप्रती अत्यधिक आस्था आहे आणि ते अनेक लोकांना प्रेरित या ठिकाणी करत असतात. तर आजही त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की अठरा मे रोजी होणाऱ्या विराट हिंदू धर्मजागृती सभेसाठी या ठिकाणी सर्वांना आवाहन करण्यासाठी शक्ती हनुमानद्वारे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. आपले हिंदू धर्माचे जे लोक आहेत हे सगळे झोपलेले आहेत आणि आता जागण्याची वेळ आलेली आहे आणि आपल्या देव देश धर्मासाठी आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि म्हणून मी सुद्धा सर्वांना आवाहन करतो शक्ती हनुमानद्वारे की सर्वांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या धर्माची शक्ती दाखवून द्यायची. जय श्रीराम. आले आले.
स्टार्ट ना मग काय? हां, स्टार्ट ना. नमस्कार, मी विवेक लतीश कुलकर्णी, नाथ वास्तू ज्योतिष कार्यालय आणि या ठिकाणी आलेले भागवतकार मान्य श्री र मान्य श्री रवींद्र दादा पाठक गुरुजी, तसेच प्राध्यापक ज्ञानेश्वर गवळे सर, या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री नगरचे जे वीर शक्ती हनुमानचे सर्वे सर्व आहेत सुरेश दादा भोई, त्याच्यानंतर ताई आलेल्या आहेत. तर आपण एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी या ठिकाणी पहलगाम.
ला झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि आपल्या सैनिकांना शक्ती प्राप्त व्हावी या उद्देशाने सर्व या नगरातील लोक आणि नंदुरबार शहरातील लोकांनी मिळून एकशे आठ हनुमान चालिसाचा हवनाचा कार्यक्रम केला होता. आणि त्यानंतर वीर शक्ती हनुमानने अशी काही शक्ती भारतीय सैन्यांना दिली की त्यांनी आपल्या दुश्मनांवर योग्यरित्या विजय मिळवला आणि त्याच्या कृतज्ञतेपोटी आज या ठिकाणी आपण सगळेजण जमलेले आहेत. या वीर शक्ती हनुमानची आपण उपासना केल्या करायची असते. त्या दिवशी आम्ही सांगितलं की आपल्याला हिंदू धर्मातल्या लोकांनी एकत्र येण्यासाठी जागा कुठं असते, तर अशा प्रकारचे जे काही कार्यक्रम होतात तर त्या कार्यक्रमांमध्ये जास्तीत जास्त हिंदू लोकांनी एकत्र आलं पाहिजे. नंदुरबार शहरामध्ये अठरा मे रोजी कालीपुत्र कालीचरण महाराज यांचा हिंदू धर्मावर मार्गदर्शनाकरता कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी विवेक कुलकर्णी, नाथ वास्तू ज्योतिष कार्यालय, माननीय वीर शक्ती हनुमानचे सर्वे सर्वा सुरेश दादा भोई, वीर शक्ती हनुमान सर्व परिवार, नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना, माता भगिनींना असे जाहीर आवाहन करतो की अठरा मे संध्याकाळी पाच वाजता श्रॉफ हायस्कूल या ठिकाणी कालीपुत्र कालीचरण महाराज यांचा जो काही मार्गदर्शनपर कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात जास्तीत जास्त लोकांनी हजेरी लावायची आहे. व आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हिंदूंबद्दल हे काही कार्यक्रम आयोजित केले जाणार तर त्या त्या ठिकाणी हिंदूंनी एकत्र येऊन आपली एकता दाखवून द्यायची आहे. बस या ठिकाणी दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो. जय.
मातरम. ज्या मातेनं स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न ज्या मातेनं बघितलं त्या राजमाता राष्ट्रमाता आईसो जिजाऊ, त्याचबरोबर हे स्वप्न ज्या महापुरुषानं सत्यात उतरवलं ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्या महापुरुषानं आपल्या धर्मासाठी स्वतःच्या जीवाचं रान केलं आणि बलिदान दिलं असे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, या सर्वांना स्मरून आणि आजही ज्या आपल्या देशाला देश, देव, धर्म आणि संस्कृती याच्यासाठी जे काम करावायचं आहे त्याच त्याचसाठी या नंदुरबार शहरामध्ये कालीपुत्र कालीचरण महाराज यांचं भव्य दिव्य असं धर्मजागरणाचा कार्यक्रम होणार आहे. आणि या धर्मजागरणाच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण नंदुरबार शहरातील तमाम आणि सर्व हिंदू समाजाला जाहीर आवाहन करतो शक्ती हनुमानतर्फे की सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
MDTV news साठी प्रतिनिधी हिरालाल मराठे.